गोड खाऊन खाऊन कंटाळा आलाय, तोंडाची चव वाढवण्यासाठी मस्त झणझणीत अशी वाटलेली डाळ. आता ही डाळ बनवण्यासाठी 2 ते 3 तास आधी चणा डाळ एक वाटी पाण्यामध्ये भिजत ठेवली स्वच्छ धुवून. आता ही डाळ भिजलेली आहे, त्याचं सगळं पाणी काढून घेऊन छोट्याशा मिक्सरच्या भांड्यामध्ये ही वाटून घ्यायची. आता ही डाळ वाटत असताना पाणी न घालता 1 इंच आल्याचा तुकडा घातलेला आहे. 5 ते 6 मिरच्या घातलेल्या आहे. आता एक नॉनस्टिकचा पॅन ठेवून त्यामध्ये 1 ते 2 चमचे तेल टाकलं. 1 चमचा मोहरी, ती थोडीशी तडतडली. 1 चिमूट हळद तेलात टाकायची आणि ही वाटलेली डाळ पाणी न घालता मिक्सरचं बटन चालू बंद ठेवत ही डाळ वाटलेली आहे. जास्त जाडही नाही आणि जास्त बारीकही नाही, फक्त 2च मिनटं ही डाळ शिजण्यासाठी लागते. व्यवस्थित हलवून घेतल्यानंतर थोडंसं मीठ टाकायचं चवीनुसार. फक्त 2 मिनटं या पद्धतीने हलवली की लगेचच ही डाळ मोकळी होते. चपातीसोबत किंवा तशीच खाल्ली की तशीही खा किंवा चपातीसोबत अगदी तोंडाची चव वाढवणारी ही वाटलेली डाळ आपली बनवून झालेली आहे. एकदम सुट्टी सुट्टी अशी ही डाळ बनते.